नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये जबरदस्त जोर वाढतोय, तर अतिवृष्टी शक्यता देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, गारगोटी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो राजापूरकडे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला रत्नागिरी, बेलकर, देवरुख, साखरपा जो काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता असून नेरवा, मुलगुंड, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय आणि विजांचा गडगडाट जास्त राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच माखजनकडे मध्यम स्वरूपाचा कोयना आणि पाटण या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र हेदवी, गुहागर, मागतामणे, सानवाडा, चिपळूण, लोटे, दादोल, दागाव, श्रीशिंगे सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. खेड, चाकदेव, वसुटपोट मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. दापोली, पाचपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, घोगरे, महाबळेश्वर, श्रीवर्धन, महाड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच दिवेघर, गोरेगावकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं असता मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा तसेच काशीद, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये असून अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. शिरोली, खोपोली, कुसर, कर्जत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, नवी मुंबई, पनवेल या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, बदलापूर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं असता सफाले, गोदमलवाडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि पालघर जिल्ह्याकडे जोर वाढत आहे. पालघर, मानोर, कुदन, बोईसर, वानगाव, कासकोड सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, ओझर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर नामपूर, निमसेवडी, अंजांग, मालेगाव, मन मनमाड हा जो काही परिसर आहे, नांदगाव या परिसरामध्ये विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. मालेगावपेक्षाही जोर कमी आहे मनमाडकडे, मात्र वणीकडे देखील पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता जोपूल, ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, माळसाखरी सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. निमगाव, सिन्नर तसंच मंजूर, वावी, जवळकी, सिन्नर, डुबरे, तिरडे सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो. त्र्यंबक, इगतपुरीच्या काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर श्रीरामपूर, संगमनेर भाग बदलत पावसाची शक्यता आहे. राहुरी, गोडेगाव सर्वत्र या ठिकाणी पाऊस राहील, मात्र जोर जास्त या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे बघायला मिळू शकतोय. तर अहिल्यादेवीनगर, पाथर्डी, काळा, जामखेड, राळेगाव हा जो सर्व काही परिसर आहे, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, दौंड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि पुणेमध्ये बघितलं असता जुन्नर, मंचर, चाकण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, पुणे, सासवड तसेच या ठिकाणी लोणंद, फलटण, बारामती सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. सातारा जिल्ह्याकडे बघितलं असता सातारामध्ये बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये जोर वाढलेला आहे. वसटपोट, सौराट, अरळ, शिशिंग्यावडे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, निदाल, दहिवडी, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात लोणंद, फलटण, बारामतीकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. आणि सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूरकडे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस, तसेच या ठिकाणी परांडा, बार्शी, वैराग, कुर्डुवाडी, माहोळ, इचलगाव, पंढरपूर, सोलापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये आणि आसपासचा जो परिसर आहे सोलापूर, वेलसंग, सलगर, वागदरी, अलूर, मुष्टी, नलदुर्ग तसंच मुरुम या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगलीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं आज दिवसभरामध्ये. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव, विटा, मायणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर कुंदावड, कुडाची, अथणीकडे देखील पावसाची शक्यता. कोल्हापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा तसंच मलकापूर, कोकरूड, इस्लामपूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. परोळा, संगळू, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, मुरगुड, निपाणी, कापसी, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो आज मराठवाड्यामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढत आहे, तर तुरळक ठिकाणी दृष्टीसदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रा, मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड, निंबेजळगाव, बिटकिंग, गंगापूर, वैजापूर सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे.
धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगाव, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे बघितले असता दौलताबादकडे मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनुवा, जनता सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन, देऊळगाव राजा या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस, जबरदस्त मुसळधार पाऊस जोर आहे. या ठिकाणी बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव तसेच अंबड, पानवाडी, तानवाडी, ईश्वरनगर, वडी, गुजरा, मजगाव, शोता सर्वत्र विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. बीडमध्ये बघितलं असता गेवराई, माजलगावकडे जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. कोकरमो, बीड, वडवणी तसेच तिळगाव, तळेगाव, शिरसाळ, सोनपेठ, धारूर, अंबेजोगाई सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. धारूर, केज, येळंब, चोसाळा जबरदस्त अतिवृष्टी सदृश पाऊस शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस शक्यता आहे. धाराशिव, तुळजापूर सर्वत्र मुसळधार पाऊस आणि लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर जबरदस्त जोर वाढत आहे. या ठिकाणी मराठवाड्यामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस. लातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. अहमदपूर, बर्दापूर मुसळधार पाऊस शक्यता आहे. परळी, गंगाखेड तसंच परभणीमध्ये जोर जास्त वाढलेला आहे. झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. तसंच पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा हा जो काही परिसर आहे, भोकर, पेठुंबरी जोरदार पाऊस शक्यता या ठिकाणी देखील बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र विजांच्या गडगडाट असा जोरदार पाऊस. आणि हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील जोरदार पाऊस असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर या ठिकाणी नागपूरकडे बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता फार काही नाही. दक्षिणेला हलक्या सरी, भंडाराकडे देखील उत्तरेला जोर कमी आहे, दक्षिणेला हलक्या सरींची शक्यता जोर कमी आहे. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये ऊन सावलीचा खेळ आणि वातावरण कोरडे बघायला मिळू शकते. गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मार्कासा, राजोली, देसाईगंज, आरमोरी भाग बदलत पाऊस राहील. सिंदेवाही, गडचिरोली, मूल, चामोर्शी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मुलचेरा, एटापल्ली, आहेरीकडे देखील पाऊस राहील, मात्र जोर कमी आहे. आणि चंद्रपूरकडे जोरदार पाऊस आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. या ठिकाणी देखील जोर वाढत आहे. दिवसभर ऊन सावलीचा खेळ राहील, मात्र रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. चंद्रपूरमध्ये भद्रावती, चंद्रपूर, राजुरा, मुलशेदेवाही, चिमूर, हाजू सर्व काही परिसर आहे. भाताडी, मोरली, कुटवाडा सर्वत्र जोर बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो यवतमाळमध्ये यवतमाळमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोर या ठिकाणी वाढलेला आहे. यवतमाळमध्ये रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस, चोंडी, लखेड तसेच यवतमाळ हा जो काही परिसर आहे, जोतमोहा, कलाम, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर कमी आहे. दक्षिण भागात पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे, देऊळ, कोल्हापूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो उत्तरेला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अमरावतीच्या देखील उत्तरेला जोर कमी आहे, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तर अमरावतीच्या दक्षिणेला बघितलं असता बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर, बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या सरींची शक्यता असून दक्षिणेला जोर वाढलेला आहे. गोरेगाव, आळंदा जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो या ठिकाणी वाशिम जिल्ह्याकडे बघितलं असता वाशिमच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये तर पातूर, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता असून या ठिकाणी वाशिम, रिसोड तसंच हा जो काही परिसर आहे ठाड, रिसोड जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणाच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणार, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर, चिखली, मोहरा तसंच बुलढाणा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तरेला देखील पावसाची शक्यता आहे, मात्र जोर थोडा कमी आहे. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद या काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो खानदेशामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुक्ताईनगरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही जळगाव जिल्ह्याचा परिसर आहे या ठिकाणी जोर वाढलेला आहे. तसंच रावेर, जानोरी, फैजपूर जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो. मात्र आडगाव, आडवड, चोपडा, काठोरी, धरणगाव, एरंडोल, अमळनेर या परिसरामध्ये जोर कमी आहे. भाग बदलत पावसाची शक्यता हलक्या सरी आणि या ठिकाणी देखील जोर जास्त राहील. पाचोरा, भडगावकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. मात्र पाहूर, जामनेर आणि बोदवड मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर वाढलेला आहे. धुळे, साक्री मध्यम स्वरूपाचा, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडे हलक्या सरी. नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहील असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.